सप्रेम जय भीम. आज जरा इतिहासाच्या एका बाजूवर मी जे माझं वाचन केलेलं आहे आणि ज्याच्यातून मी काही निष्कर्ष काढलेले आहे, ते निष्कर्ष तुमच्यासमोर व्यक्त करावे म्हणून मी आज या फेसबुक पेजच्या बहुजन संघटक यावर मी आपल्याशी लाईव्ह बोलत आहे. राहुल एक राहुल कुमार किंवा राहुल खांडेकर हे एक अतिशय चांगलं काम करत आहे की लोकांमध्ये प्रबोधनाची, लोकांमध्ये अशी विचाराची चळवळ या ना त्या निमित्ताने ते सुरू ठेवत आहेत. याबद्दल त्यांचा आपण त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, इतिहासामध्ये मी असं वाचत आहे आता की आपल्या देशामध्ये ज्यावेळी ही ब्राह्मणी संस्कृती आली, ज्याला आपण म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्थेची संस्कृती म्हणतो, ही संस्कृती आता इतिहासात कधी सांगतात साडेतीन हजार वर्षापूर्वी आली, कधी सांगतात पाच हजार वर्षापूर्वी आली, कधी सांगतात ब्राह्मण हे इराणातून आले, कधी सांगतात हिमालयाच्या उत्तर पहाडीतून आले आणि मग हे इथे स्थायिक झाले. हे सगळं सांगत असताना एक गोष्ट मात्र आपण हा विचार केला पाहिजे की ते आले हे ठीक आहे, ते माणसंच होते, पण त्यांचं वैशिष्ट्य काय होतं हे आपल्या ध्यानात आलं नाही. आणि मग त्यांना या देशाची समृद्धता पाहून, या देशाची लोकांची आनंद जीवन्या जगण्याची, आनंदाने जीवन जगण्याची शैली पाहून त्यांना त्याच्यावर मात करायसाठी जे काही त्यांनी आपला प्रयोग केला, त्याच्यामध्ये त्यांनी तीन पद्धतीचा प्रयोग केला बघा. पहिला प्रयोग त्यांनी सुरू केला खोटं बोलायचं, आणि अशा पद्धतीने खोटं बोलायचं की जणू हे आहेच सत्य, म्हणजे असत्य एवढं बोलायचं की सत्यच आहे हे तुमच्या मनापर्यंत पटेपर्यंत ते बोलत राहायचं. आणि या सत्यातून, या असत्यातून त्यांनी सत्याची निर्मिती केली आणि परमेश्वराला जन्माला घातला. परमेश्वर तेव्हापासून त्यांनी जो निर्माण केला तेव्हापासून आतापर्यंत पुढेही कोणालाही दिसणार नाही, परंतु तो आहे. हा भास सतत मनात ठेवायचा. आणि एखादी गोष्ट जेव्हा खोटी मनात भरते त्यावेळी आणि आजूबाजूच्या प्रसंगामुळे आपल्याला ती खरी वाटते. उदाहरणार्थ परमेश्वर आहे ही गोष्ट आपण आता खोटी म्हणू शकत नाही, कारण कोणत्याही मोहल्ल्यात जा, कोणत्याही वस्तीत जा, कोणत्याही रस्त्यावर जा, तुम्हाला परमेश्वराच्या नावाने जे जे परमेश्वराचे अवतार आहेत किंवा ज्या ज्या परमेश्वराच्या प्रकृती आहेत त्या सगळ्यांची देवळंच देवळं दिसतील. भारतात इतकी देवळं आहेत की जगाच्या पाठीवर एवढी देवळं कोणत्याही देशात नाहीत. आणि ती देवळं म्हणजे आता लोकांचा रो, रो इतका ओढा असतो की सणावारी अमुक अमुक तिथीला त्या देवळामध्ये पूजा केली की पुण्यकर्म मिळते, परमेश्वर प्रसन्न होतो.
या गोष्टीमुळे हजारो लोकांचा लोंढा जातो. आता बघा ना, एकशे चौवेचाळीस वर्षांनी प्रयागराजला म्हणजे अलाहाबादला महाकुंभमेळा भरला आणि चाळीस कोटी लोक स्नान करणार आहे आणि ते पाप धुवून काढणार आहे म्हणे. आणि किती चेंगरा, म्हणजे किती किती पैशाची लयलूट, आणि सगळे कोणते साधू, सगळे उघडे नागडे साधू, आणि तरी सतत तो कुंभमेळा सुरू आहे आणि लोक आदर्शासारखे जातात, कारण मला पुण्य मिळेल, मला परमेश्वर पावेल आणि हे पुण्य पावन परम मला मिळालंच पाहिजे, ही डोक्यातली भावना ठेवून ते लोक जातात. याचा अर्थ त्यांच्या डोक्यामध्ये ज्यांनी फीड केलं त्यांचा किती धंदा होतो, किती चलती होते, ते कसे जगतात. आणि मग प्रत्येक वेळी कुठे ना कुठे कुंभमेळा कंटिन्युएशनमध्ये सुरू राहतो, मंदिरांमध्ये मंदिराचा वार्षिकोत्सव सुरू राहतो आणि आपण सगळीच्या सगळे त्याच्या नादी लागलोय. जितके जास्त लोक नादी लागतील तितके या खोटं बोलणाऱ्या लोकांचं अतिशय चांगलं होतं आणि ते मग स्वतःला सर्वश्रेष्ठ ठरवतात. काय सर्वश्रेष्ठ ठरवण्याची भावना? अहो, माणसाच्या मनातला साधा विचार आला की माझा जन्म माझ्या आईच्या उदरातून झाला, त्याला माझे आई आणि वडील कारणीभूत आहेत, हे विसरून जाऊन परमेश्वराने मला जन्माला घातलं, हे मिथक त्यांनी आणलं आणि ती गोष्ट सुरू केली. म्हणजे ब्राह्मणी व्यवस्थेचा सगळ्यात मोठा पायाचा दगड जो आहे तो आहे खोटं बोलणे. त्यांची सगळी कुराणं पुराणं ती सगळी पहा, पोथी पुराणं पहा, साऱ्या भागवत कथा पहा, मग महाभारत असो, रामायण असो की काय, आणि स्मृती स्मृती सगळ्या पहा, ते सगळ्याच्या सगळं आपल्याला दिसतं पूर्णतःपणे खोट्याने भरलेलं आहे. आणि ते वारंवार दरवर्षी तेच ते सुरू असल्यानंतर आपल्याला ते खरं वाटत आहे आणि आपण त्याच्या आहारी गेलेलो आहे. त्या आहारात आपण आपल्याला समजत नाही की आपण कमवलेले पैसे त्यांना देतो, आपण मिळवलेलं, आपण उत्पादन केलेलं अन्नधान्य त्यांना देतो आणि ते फुकट मजा मारतात, खोटं बोलून ते जगतात. हा पहिला ब्राह्मणी गुणधर्म आहे. दुसरा असा आहे की ते जे बोलतात त्याच्या विरुद्ध बोलू नये आपण, त्याच्यावर विश्वास ठेवायचा, त्यांना उलट प्रश्न विचारायचे नाहीत. मग तुमच्या मुलाचा जन्म झाला असेल तरी त्याच्या जन्माचं नाव काय ठेवायचं, त्याचं कुंडली काय करायची, त्याचं लग्न करायचं असेल तर मुहूर्त कोणता शोधायचा, हे सगळंच्या सगळं त्यांच्याकडून करून घ्यायचं. आणि त्याच्या बदल्यात त्या मुला मुलीच्या वाट्याला जे काही दुःख येईल त्याला जबाबदार मात्र ब्राह्मण राहणार नाही. मग तो नियती काय काय परमेश्वर आणि तुमच्याकडचा ते सगळं काय काय सांगतात ते, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा सगळ्यात भयानक मुद्दा असा आहे की ते तुमच्यामधला जो कोणी कार्यकर्ता असेल, जो कोणी अभ्यासक असेल त्याला बरोबर आपल्या ताब्यात घेतात.
आणि अशा पद्धतीनं त्याला कचाट्यात पकडतात की आपल्याला समजत नाही. माणसांना, सामान्य माणसांना, विशेषतः समाजसेवा करणाऱ्या माणसांना ते तीन प्रकारे अडकवतात. पहिल्यांदा त्यांना नोकरी जर असेल तर त्यांना लाच द्यायला सांगतात, हे की बाबा तू पैसे घे. म्हणजे एकीकडे पगार सुरू असतो पण तरीही त्याला लाच. लाच घेणे आणि देणे हे ब्राह्मणी सूत्र आहे, जसं ते दक्षिणा देतात त्या पद्धतीने. हे आपल्या ध्यानात येत नाही, कारण लाच घेण्या देण्याच्या पैशाचा आपण हिशोबच ठेवत नाही. आणि सगळीकडे लाचेचं प्रकरण झालं की ज्याला लाच दिली किंवा ज्याने लाच दिली घेतली त्याला सतत आपल्याच ताब्यात ठेवायसाठी ते त्याच्यावर अंकुश ठेवतात की बघ तू हे वाईटपणा केला, ही लाच घेतली, हा भ्रष्टाचार केला, आता जर तू माझ्या मनाने ऐकणार नाहीस तर तुला आम्ही संपवल्याशिवाय राहणार नाही. तो कायम त्याचा अंकित होतो. म्हणजे लाच देऊन माणसं त्यांना प्रवृत्त करतात आणि आपल्या अंकित ठेवतात. दुसरा गुणधर्म आहे की मनुष्याचा स्वभाव धर्म असतो, त्याला वासना विकार आवडतात आणि मग तो पाहतो की अरे या माणसाला असा असा विकार जडलेला आहे, मग तो त्याला ती व्यवस्था करून देतो. बाई आणि बाटलीचं व्यसन त्याला लावून देतो आणि त्या व्यसनात जी बाई असेल किंवा जी बाटली देणारा त्याला माणूस असेल तो सांगतो की बघ आता तू माझंच ऐकायचं, मी जे म्हणेल तेच करायचं, आणि तो त्याचा अंकित होऊन जातो. आणि तिसरं त्याचं अतिशय सुंदर उदाहरण देतात, एखाद्या माणसाला जो चांगलं काम करत असेल त्याला एखाद्या पदावर बसवून द्यायचं आणि त्या पदावर तो ज्या पदावर बसलेला आहे तो त्या पदाचं काम नाही करणार, यांनी सांगितलेलं काम करणार, त्याला मात्र मोठेपणा मिळतो. या तीन पद्धतीने हे समाजसेवक असलेल्या मानवहिताचं काम करणाऱ्या माणसाला बरोबर फसवतात. हा त्यांचा दुसरा गुणधर्म आहे. आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे की ते इतक्या प्रेमाने बोलतात की आपल्याला समजतही नाही. इतक्या जिव्हाळ्याने, इतक्या निष्ठेने बोलतात की असं वाटतं की बापरे, यांचं काय आपल्यावर प्रेम आहे, काय उपकार आहे यांचे. आणि वेळ आली की ते बरोबर आपला सत्यानाश करतात. हे आहे ब्राह्मणी षडयंत्र. हे आजपर्यंत भारताच्या बहुजन समाजाच्या लोकांच्या लक्षात आल्या गेलं नाही आणि ते सतत तुमच्या लक्षात आलंय का म्हणून टेस्ट घेतात, परीक्षा घेतात. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आपण त्या परीक्षेला बसतो आणि त्याच्यावरून तो निर्णय घेतात की हा अजून आपल्याला चान्स आहे, आपण अजून आपण पुढे जाऊ शकू. समजा त्याच्यात ते परीक्षेत पास झाले आणि त्यांच्यावर आता बालंटी येणार हे लक्षात आलं की ते दुसरा मार्ग शोधतात. ही नीती या देशाला गर्तेकडे घेऊन गेलेली आहे. आणि हजारो वर्षापासून ज्या ज्या लोकांनी या देशातील लोकांच्या विकासाचा, या लोकां देशातील मानव मानवतेचा विचारांचा विकास केला, त्या त्या विचारवंतांच्या विचारांना पद्धतशीरपणे यांनी डावलून दिलेलं आहे. शंभर वर्षातच ते बरोबर त्याची खूनगाठ बांधतात.
आणि शंभर वर्षात उत्क्रांती व्हायला सुरुवात होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच विषयावर क्रांती आणि प्रतिक्रांती हे पुस्तक लिहिलेलं आहे बघा, की क्रांती करणारी माणसं माणसाच्या भवितव्यासाठी, माणसाच्या उज्ज्वलतेसाठी काम करतात, पण त्यांचा प्रतिक्रांती पद्धतशीरपणे केव्हा बदल होतो हे आपल्या ध्यानात सुद्धा येत नाही. हा विषय मी इतिहासाच्या या दृष्टीने मांडला का आपल्या देशामध्ये भगवान शंकर झालेला आहे. ज्या माणसांच्या अवस्थेचा अभ्यास करतो आम्ही इतिहासामध्ये की माणूस पहिल्यांदा रानटी अवस्थेत होता, मग शिकारी अवस्थेत आला, मग कृषी अवस्थेत आला, पशुपालन अवस्थेत आला, मग कृषी अवस्थेत आला, मग औद्योगिक अवस्थेत आला. माणसाच्या विकासाच्या ह्या अवस्था पाहताना आपल्या लक्षात येतं की हे या पद्धतीनं आला. माणसांमध्ये कृषी अवस्था केव्हा आणली तर सगळ्या भारताला माहीत, सगळ्या जगाला माहीत आहे. भारतामध्ये कृषी व्यवस्था आणणारा कृषी संस्कृतीचा उद्गाता पहिल्यांदा शंकर होता, ज्याला भगवान शंकर म्हणण्यात आलं. तो खरोखर जिवंत होता. त्याने या देशाची कृषी संस्कृती व्यवस्थित उभी केली. त्याची पत्नी पार्वती, तिने या देशाला बीज कसं रावावं आणि त्याची वाढ कशी करावी आणि त्याच्यातून अन्नधान्य कसं करावं याची शिकवण दिली. बैलांना नांगराला लावून बैलांना शेती कशी करू शेती कशी करून घ्यावी याचं शिकवण नंदी नावाच्या त्यांच्या गणसंस्कृतीने दिलेली आहे. असं असताना हा भगवान शंकर याला पद्धतशीरपणे याची सगळी व्यवस्था करून भगवान शंकराने दिलेली गणव्यवस्था ही पद्धतशीरपणे संपवून ती परमेश्वराच्या अधीन करायसाठी त्यांनी ब्रह्मा आणि विष्णू या शंकराला जोडले. ब्रह्मा आणि विष्णूचा जन्म केव्हा झाला, कुठे झाला, कसा झाला काही पत्ता नाही. शंकराच्या बद्दल माहिती आहे, ब्रह्मा विष्णूबद्दल माहिती नाही, कारण त्यांनी अवतार घेतला म्हणे. आणि शंकराबरोबर ब्रह्मा विष्णू हे खोटे देव चिटकून टाकले. आणि मग ब्रह्मदेवाच्या मुखातून सगळी पृथ्वी निर्माण झाली आणि पृथ्वी मग ब्रह्मदेवाच्या पोट तोंडातून ब्राह्मण निर्माण झाले. काय काय गोष्टी आल्या आणि चातुर्वर्ण्य व्यवस्था निर्माण झाली. शंभर वर्षात त्यांनी कृषी संस्कृती पद्धतशीरपणे आपल्या हातात घेतली. म्हणजे कृषी संस्कृतीचे उपासक तुम्ही राहा, तुम्ही शेती पिकवा, उत्पन्न काढा, पण आम्ही मात्र आयते जगणार, मंदिराच्या भरोश्यावर जगणार. ही ब्राह्मणी संस्कृती आहे. शंकरानंतर दुसऱ्यांदा मग पुष्कळ चार्वाक आला. चार्वाक आला, त्यांनी असंच संपवलं. एक चार्वाक निर्माण झाला, यांनी चार चार सहा सहा चार्वाक निर्माण केले. आणि त्यांच्या चार्वाक दर्शन, मग आस्तिक शिरोमणी चार्वाक का नास्तिक शिरोमणी चार्वाक, चार्वाकाचं दर्शन हे के चार्वाक, त्याच्यामध्ये संभ्रम करून टाकले. शंभर वर्षात त्यांनी चार्वाक संपवला. शंभर वर्षात त्यांनी भगवान तथागत गौतम बुद्ध संपवले. आपल्या लक्षात सुद्धा आलं नाही. भगवान बुद्धाने ज्या सांगितलं की अरे मूर्तीपूजा अमान्य आहे, व्यक्तीला विभूती पूजेला मान्य करू नका. आनंदाला भगवान बुद्ध असं म्हणतात की हे आनंदा, माझ्यानंतर तुझा शास्ता मी नाही, मी दिलेला धम्मच तुझा शास्ता आहे. म्हणजे मी दिलेला विचारच तुला पुढे येईल. परंतु काय झालं, भगवान बुद्धाच्या महानिर्वाणानंतरच लगेच तेरा दिवस यांचे भांडणं लावून दिले.
आणि ते बुद्ध भिक्षू सुद्धा ब्राह्मणच होते. ब्राह्मणाचे लक्षात येत नाही. आणि त्या तेरा दिवसानंतर असं सांगितलं की जाऊ द्या, या रक्षा तुम्ही तुमच्या कलशपात्रात घेऊन जा, तुमच्या गावी त्याच्या काय करायचं ते करा आणि स्तूप उभारा, विहार उभारा. ज्या भगवान बुद्धाने मूर्तीपूजा अमान्य केली त्याच्याच मूर्ती जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त आहे. हे कशाचं लक्षण आहे? म्हणजे भगवान बुद्ध मूर्तीत जिवंत राहिले, विचाराने पूर्णपणे संपुष्टात आणण्याचं षडयंत्र भगवान बुद्धानंतर शंभर वर्षातच या लोकांनी केलेलं आहे. ही आहे ब्राह्मणी संस्कृती. आणि तिसरं त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता महात्मा चक्रधरा. चक्रधराचा तर भर दिवसा हेमाद्री पंडितांनी खून करवला, हे आपल्या लक्षात येते. त्याच्यानंतर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आले. त्यांची सगळी त्यांची सारी राज्यव्यवस्था आपल्या ताब्यात घेण्यासाठी त्यांनी त्यांचं पूर्ण व्यवस्था बदलवून टाकली. ज्या शिवाजीला रयतेचं राज्य बनवलं, शिवाजीने रयतेचं राज्य बनवलं, ज्या शिवाजीच्या राज्यामध्ये स्त्रीला अतिशय सन्मानाचा दर्जा दिला, त्याच त्यांच्यानंतर शंभर वर्षाच्या आधीच पेशवाई आली आणि पेशवाईमध्ये सगळ्यात जास्त अन्याय अत्याचार स्त्रियांवर करण्यात आले. हे आपल्या कसं लक्षात येत नाही. शंभर वर्षात ते बदलवतात. शिवाजी महाराजाचं जय जयकार करतात. म्हणजे पहा, शिवाजी त्यांनी पुतळ्यात ठेवला, घोड्यावर बसवून ठेवला आणि काय लावलं, गो ब्राह्मण प्रतिपालक शिवाजी महाराज. म्हणजे शिवाजी महाराज गाईचा आणि ब्राह्मणाचाच प्रतिपालन करणारा होता, माणसांचा नव्हता, रयतेचा राजा नव्हता तो. आणि आपण त्याचे गोडवे गात बसलो. त्याच्यानंतर आले इंग्रज आपल्या देशामध्ये आणि इंग्रजांना पाहिलं का अरे या देशामध्ये इतकं वाईट की शिक्षणाचा अधिकार नाही, काहीच अधिकार नाही. आणि त्यांनी सुरू केलं. मग महात्मा फुले आले, शाहू महाराज आले. महात्मा फुलेंनी मुलींसाठी शाळा काढल्या, अस्पृश्यांसाठी शाळा काढल्या आणि त्या शाळेचा शिक्षणाचा दर्जा सुरू झाला. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले आणि त्यांनी या देशाच्या संविधानासाठी, या देशातील प्रत्येक माणसासाठी, ज्या माणसामध्ये त्यांनी भारतीय संविधानाच्या प्रियंबलमध्ये लिहून ठेवलेलं आहे की इथल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आणि काय, कोणत्या परमेश्वराला हे संविधान अर्पण केलेलं नाही, आम्ही स्वतः प्रत अर्पण करत आहोत. म्हणजे आम्हीच तयार केलं, आम्हीच ते इम्प्लिमेंट करणार आणि आमच्यासाठीच करणार. एवढी क्रांती दुसऱ्या जगात कुठल्याही माणसाने केलेली नाही, ती बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि काय गंमत झाली, त्याच वेळी करपात्री महाराज नावाचा यांचा शंकराचार्य तो म्हणतो की हे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले, हे कितीही चांगलं असलं तरी ते अस्पृश्य होते, शूद्र होते, म्हणून आपल्याला ते मान्य नाही. आणि मग त्यांनी सांगितलं की शंभर वर्षात आपण हे संपवलं पाहिजे आणि ते कामाला लागले. आपल्या लक्षात सुद्धा आलं नाही का ज्या इंग्रजांनी सांगितलं की ब्राह्मणांना न्यायाधीश करू नका, त्यांच्यामध्ये न्यायिक चारित्र्याचा अभाव आहे, ते न्याय देऊ शकणार नाहीत. हे एकोणीसशे एकोणीस साली इंग्रज अधिकारी सांगतो आणि इंग्रज पार्लमेंटमध्ये त्याचा ठराव करतो. हे त्याच्या विरुद्ध काम करतात. आज सारेच्या सारे बहुसंख्येने न्यायव्यवस्थेत ब्राह्मणच भरलेले आहेत.
ज्यांच्याकडे न्यायिक चारित्र्याचा अभाव आहे आणि त्याचा परिणाम आहे की भारताच्या राजमुद्रेवर सत्यमेव जयते लिहिलेलं आहे, तीन सिंहाची मुद्रा आहे आणि ते भारताच्या संविधान सभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. भारताच्या राष्ट्रपतीने, भारताच्या संसदेने, भारताच्या संविधान सभेतील लोकांनी ते एकमताने मंजूर करून घेतलेलं आहे आणि ते ब्रीदवाक्य होतं सत्यमेव जयते. आणि ठरवून टाकलं की न्यायव्यवस्थेमध्ये बसणारा न्यायाधीश त्याच्या पाठीमागे सत्यमेव जयते असलं पाहिजे. त्यांनी ठरवून टाकलं की जिथे जिथे संसद असेल किंवा काय असेल तिथे सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य असलं पाहिजे आणि सत्याचाच विजय झाला पाहिजे हे ठाम भावना केली. शंभर वर्ष त्यांनी काय केलं, पद्धतशीरपणे आपल्या लक्षात सुद्धा आलं नाही आणि यतो धर्म ततो जया, सत्यमेव जयते गायब. आणि आपल्या लक्षात सुद्धा नाही आलं हे असं का करतायत. आता आपण सत्यमेव जयतेवर बोलत आहोत, पण नंतर लक्षात येतं की अरे भारताचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाला जेव्हा की तुमचं संसद भवन अतिशय चांगलं होतं ना, पार्लमेंट हाऊस चांगलं होतं, काही पडलं नव्हतं, काही झडत पडत नव्हतं. नवीन पार्लमेंट <coughs> निर्माण करण्याची आवश्यकता का झाली? नवीन पार्लमेंट, नवीन संसद भवन केलं. बरं, नवीन संसद भवनाचा आकार बघा, <coughs> धर्मशास्त्राप्रमाणे त्याचा आकार केला हे आमच्या लक्षात सुद्धा नाही आला. आणि त्या संसद भवनाचं उद्घाटन कोणी करावं? त्यावेळी काही बोलले, भारताच्या राष्ट्रपती जो या तिन्ही सेना दलाचा प्रमुख असतो, तो कार्यकारी मंडळाचा प्रमुख असतो, तो सर्वोच्च स्थानावर पहिल्या नंबरचा माणूस असतो, तो भारताचा प्रथम नागरिक असतो, त्याच्या हाताने ते उद्घाटन व्हायला पाहिजे ना, त्याच्या हाताने केलं नाही अजिबात. कारण ती राष्ट्रपती स्त्री होती, आदिवासी होती, तिला सुद्धा प्रवेश नाही, आपल्या ध्यानात सुद्धा आलं नाही आणि ते करून टाकलं. आणि हळूच बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान एकोणीसशे पन्नास साली इम्प्लिमेंट झालं, दोन हजार पन्नास साली त्यांना संपवायचं आहे. आणि पद्धतशीरपणे आता त्यांनी धर्म संविधान निर्माण केलं. आता आमचं संविधान आहे आणि धर्मसंसद होईल आता, आणि ते पद्धतशीरपणे करतायत. आणि आपलं लक्ष विचलित करावं म्हणून कोणता तरी कोल्हापूरचा सोलापूरकर महाराज तो अशा खोट्या गोष्टी करत राहतो. शिवाजी महाराजांनी असं केलं, बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मणच होते, काय काय खोट्या गोष्टी पसरत राहतात आणि आपसात भांडण ठेवत राहतात. याचं लक्षण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की ते पद्धतशीरपणे आपल्या पायवाटेने जात आहेत, लक्षात सुद्धा येत नाही. आता नरेंद्र मोदीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील, तो वयाची पंच्याहत्तरावी पूर्ण करेल. यांचा प्लॅनिंग ठरलेलं आहे बिलकुल. त्यांना दोन हजार पन्नास साली पुन्हाच्या पुन्हा ती व्यवस्था जी त्यांची चातुर्वर्ण्य व्यवस्था होती ती आणायची आहे. त्यांनी त्याची पूर्वतयारी केलेली आहे. सगळ्या न्यायव्यवस्थेत त्यांचीच माणसं बसलेली आहेत, सगळ्या मीडियामध्ये त्यांच्याच हातात गेलेला आहे, सगळं अर्थव्यवस्था त्यांच्याच हातात गेलेली आहे, सगळी व्यवस्था याची देशाला चालवणारी सगळी व्यवस्था तिथे सगळी तीच माणसं आहेत. संविधानाने दिलेल्या नियमाप्रमाणे ते वागले नाहीत. संविधानात प्रशासकीय अधिकारी सेवेत यायसाठी परीक्षा द्यावी लागते, युपीएससी एमपीएससीच्या परीक्षा द्याव्या लागतात, त्या पास व्हाव्या लागतात, त्याच्यानंतर त्याची अपॉइंटमेंट होते. हे कोलॅटरल एंट्रीने सगळे सचिव भरत आहेत.
हे रिझर्वेशन गायब करत आहेत, आपल्या लक्षात सुद्धा येत नाही आणि रिझर्वेशनसाठी आपण भांडणं करत आहोत. याचं लक्षात घेतलं पाहिजे की हे पद्धतशीरपणे त्यांचं सुरू आहे. आपल्या ध्यानात रोज नवीन नवीन गोष्टी येतात. ज्या शिक्षणामुळे ज्या शिक्षणामुळे तुम्ही तुमचा बुद्धीचा विकास करू शकाल, तुम्ही मानवी जीवनाचा विकास करू शकाल, यांनी नवीन शैक्षणिक धोरण आणलं. आणि काय नवीन शैक्षणिक धोरण इतकं चांगलं आहे, नवीन शैक्षणिक धोरणात आपल्या देशाच्या पूर्व पूर्व इतिहासापासून असं सुरू आहे, तसं सुरू आहे, काय गंमत आहे. आणि पुस्तकात वाचायला गेलं की लक्षात येतं की अरे याच्यामध्ये तर मनुस्मृतीचा श्लोक आहे. म्हणून ज्या मनुस्मृतीला बाबासाहेबांनी झिटकारून टाकलं तीच मनुस्मृती पुन्हा अभ्यासाला आणायची. आणि सारी दहावीपर्यंतची शिक्षण व्यवस्थेची पुस्तकं पहा, कॉलेजमधली पहा, आपल्या लक्षात येईल पूर्णपणे बुद्धी गहाण ठेवण्याचा एकमेव शैक्षणिक कार्यक्रम झाला आहे परीक्षा देणे. आणि परीक्षा देणे, परीक्षेचा पेपर फोडणे हेच सुरू आहे. याचा अर्थ विद्यार्थ्यांनी शिकू नये, शिकलेल्या विद्यार्थ्यांनी बेकार राहावं, बेकार विद्यार्थ्यांनी आमच्या पालखीचे भोई व्हावं, हेच हेच गणित आहे. आपल्या ध्यानात सुद्धा येत नाही. शिक्षण व्यवस्था खराब करून टाकली. बरं, गंमत अशी आहे की औद्योगिक व्यवस्था पूर्णपणे संपवून टाकली. ज्या भारत सरकारने उद्योग व्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या निर्माण केल्या होत्या व्यवस्था, त्या सगळ्या मोडून काढल्या आणि भांडवलदारांच्या हाती, गौतम अदानीच्या आणि मुकेश अंबानीच्या हातात देऊन टाकल्या. आता तर काय गंमत आहे समजायला पाहिजे, पेट्रोल पंप त्यांच्या खाजगी मालकीचे झाले, आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आणि आपण पद्धतशीरपणे, आणि जे राज्यकर्ते ज्यांना आपण आपले समजतो, मग ते आपल्या जातीचे असतील, आपल्या बहुजन समाजाचे असतील, आपल्या परंपरेने चालत आलेले असतील, त्यांना अशा पद्धतीने हे करतात की आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. याचं चांगलं उदाहरण म्हणजे देऊ नये पण दिलं पाहिजे. याचं अतिशय चांगलं उदाहरण आहे की रामदास आठवले नावाचा माणूस दलित पॅन्थरमध्ये आघाडीवर होता. बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा घेऊन पॅन्थर म्हणून स्वतःला मिरवत होता. आज त्याची काय अवस्था आहे? बैल झाला त्याचा घाण्याचा, बोलता सुद्धा येत नाही. आता निर्मला सीतारामच्या बजेटावर तो जो काही इंग्रजीत बोलला त्या इंग्रजी शब्दाचे अर्थ सुद्धा त्याला माहीत आहेत की नाही माहीत आहेत, हसायला येतं. पण कोण? दलित समाजाचा बाबासाहेब आंबेडकरांचा नेता म्हणून तो पुढे जातो. भारताच्या संविधानात बाबासाहेब आंबेडकरांमुळे एकशे एकोणचाळीस खासदार आहेत जे रिझर्वेशन मधून आलेले आहे. एक खासदार बोलत नाही. आणि आता येतो धर्मस्ततो जय, कुठून आलं, कसं दिलं, कोणी दिलं, काही पत्त्याला पत्ता नाही. याचा अर्थ पूर्णपणे ब्राह्मणी व्यवस्था शंभर वर्षात या देशाचा कब्जा करणार आहे. आता तिने ऐंशी टक्के कब्जा करून ठेवलेला आहे, काही राहिलं नाही. पहा ना गंमत, दिल्लीचं इलेक्शन होते, दिल्लीचं विधानसभेचं, त्याच्या आधी एक क्लिप येते की प्रत्येक घरामध्ये एक लिफाफा दिला जातो, त्याच्यावर त्या जो नागरिक असतो, जो मतदार असतो, त्याचं कार्ड दिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये अकराशे रुपये टाकलेले असतात आणि ती क्लिप व्हायरल होते, फिरते. याचा अर्थ सगळ्यांना अकराशे अकराशे रुपये दिलेले आहे. मग त्या अकराशे रुपये दिल्याने मत देवो की न देवो, त्यांची मतं बीजेपीला गेलेली आहे आणि सगळा सापडा साफ झाला आहे. काँग्रेस खतम झाली, आप खतम झाली, आता काय राहिले?
आणि जे लोक राहतील ते त्यांचे जे मनसुबे करतील त्याच पद्धतीने करतील. त्यांनी महाराष्ट्रात हे केलं, आता दिल्लीला केलं, पुढचे बंगालला करतील आणि बाकीचे राहिलेले तीन चार स्टेट करतील. आणि म्हणून त्यांनी म्हणून टाकलं आहे का एकोणीसशे दोन हजार पस्तीस साली आम्ही हे संविधान मंजूर करू म्हणून, कारण त्यांनी वसंत पंचमीला धार्मिक संस्था संविधान आणलेलं आहे. म्हणजे बघा ते किती पद्धतशीरपणे चोवीस तास डोळ्यात तेल घालून काम करतात. आणि ते किती साडेतीन टक्के लोक आहे फक्त. त्याच्यातला एखाद दुसरा माणूस जर त्यांच्या विरोधात बोलला तर त्याला मारून टाकतात. त्यांनी पानसे याला मारलं, दाभोळकरांना मारलं, त्यांनी लंकेश गौरी लंकेशला मारलं, मारून टाकतात, विचार करत नाहीत. अहो त्यांनी त्यांच्या अध्यक्ष असलेल्या दीनदयाल उपाध्यायाला मारून टाकलं तर सोडत नाहीत. म्हणून जर भारताच्या लोकांनी, बहुजन लोकांनी जे खऱ्या अर्थाने या देशाचे तारणहार आहेत त्या लोकांनी आता जागी झालं पाहिजे. आता जागे होणार नाही तर कसं होणार? आपण मतदान केलं झालं, आपण अमक्या ठिकाणी गेलो झालं असं नका करू. याच्या विरुद्ध संघर्ष करा. आणि हे लक्षात घ्या की तुम्ही नव्वद टक्के लोक आहात, शंभरातील नव्वद तुम्ही एका बाजूने आहात, पण तुम्ही विखुरलेले आहात. आणि याच्या याचा तो ना तो वाईट तो वाईट तो वाईट करून करून भांडणं करत आहे. जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे अनुयायी स्वतःला समजतात त्यांच्या साठ साठ पार्ट्या होतात बा, आणि वेगवेगळे एका गावात तीन तीन पार्ट्या. आणि रमाबाईची जयंती करायची असली तर चार चार ठिकाणी एकाच वेळी जयंती होते आणि वर्गणी मात्र सगळीकडून मागण्यात येते. आपण असे विखुरलेलेच राहिले पाहिजे. ब्राह्मणी व्यवस्था विखुरलेली दिसते का तुम्हाला कधी? आपल्या लक्षात येईल की ते इतके चिवट आणि इतके एक आहेत की समजू सुद्धा येत नाही. सारं पडद्यामागे काम असतं त्यांचं, आणि पडद्याच्या समोर जे असतात ना ते तुमचे आपलेच लोक असतात. आणि आपण पद्धतशीरपणे त्यांच्या आहारी जातो. हे षडयंत्र त्यांनी हजार वर्षापासून चालू ठेवलेलं आहे मित्र. आणि आता आपण जिवंत आहोत ते आपल्या समोर दिसतंय की त्यांना हे सगळं संपवायचं आहे. आता बघा परीक्षा दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होणार, सुरू झालेल्या आहे. आता पेपर फुटणार. मधातच दोन तीन नियम निघाले का नाही नाही परीक्षा सेंटरवर ज्या केंद्राचे शिक्षक आणि प्राचार्य संचालक असतील त्यांनी दुसऱ्या केंद्रावर जावं. मग मधात गदारोळ झाला, मग पुन्हा नाही नाही वापस तुम्ही जसे आहे तसे राहा. नुसतं गोंधळ घालून ठेवायचा. आणि हे कोणाकडून? जो शिक्षण मंत्री असेल त्याच्याकडून. अरे तो शिक्षण मंत्री बहुजन समाजाचा आहे ना, काही घेणं देणं नाही. त्याने सांगितलं आम्ही सांगतो त्यांना तसं वागलं पाहिजे. ही जी कूटनीती आहे याला त्यांनी चाणक्य नीती असं म्हटलं होतं. आता या चाणक्य नीतीचा उपयोग नवीन नवीन चाणक्य करत आहेत आणि ते चाणक्य कोण आहे आपल्याला समजत सुद्धा नाही, लक्षात सुद्धा येत नाही. आणि प्रत्येक गावात, प्रत्येक कलेक्टर ऑफिसमध्ये, प्रत्येक जिल्हा कोर्टामध्ये असे चाणक्य बसलेले आहेत जे पदावर दिसत नाहीत, सारी यंत्रणा त्यांच्या ताब्यात चाललेली आहे. आपल्या हे ध्यानात आलं पाहिजे. म्हणून जागे होण्याची वेळ आलेली आहे. आपण निश्चित जागे व्हा आणि अशा पद्धतीने जागे व्हा की हे जर आपण थांबवलं नाही तर पुन्हा तीच अवस्था हे रे माझ्या मागल्या होणार आहे. शंभर वर्ष चांगलं राहिलं म्हणजे काही होत नाही.
हा माणुसकीचा, मानवमुक्तीचा इतिहास आहे. म्हणून जगातली बाकीची राष्ट्र पुढे पुढे जात आहेत. तुमचं राष्ट्र का बरं डबघाईस येत आहे? तुमचा देश का बरं डबघाईस येत आहे? याला कारण ही ब्राह्मणी व्यवस्था आहे. कारण त्यांना पैसा नको, त्यांना सत्ता नको, त्यांना माणसं गुलाम बनवायची आहे, फक्त माणसं बिंडोक बनवायची आहे. आणि जोपर्यंत या देशातली माणसं बिंडोक राहतील तेव्हाच ते गुलाम राहतील. आणि गुलाम राहिलेल्या माणसांना सत्ता, गुलाम राहिलेल्या माणसावर सत्ता करणं सोपं आहे. हाच त्यांचा अतिशय चांगला अजेंडा आहे मित्र. याला लक्षात घ्या आणि कामाला लागलं पाहिजे. पहिलं काम केलं पाहिजे आपण की अरे ठीक आहे ना, आपले हेवे दावे विसरून जाऊया, आपण एक येऊया. दुसरं काम केलं पाहिजे की नाही, आंदोलनं, मोर्चे आणि काय काय धरणे हे बंद करूया. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं संविधानाच्या पद्धतीने वापरा, कारण आपण आपल्या प्रती संविधान अर्पण केलेलं आहे, आपण आपल्यासाठी केलेलं आहे, आपल्याच लोकांसाठी केलेलं आहे. मग जो ज्याला तुम्ही निवडून दिलं त्याला पकडा, त्याला बोलावा. तू जर ऐकत नसेल तर तुम्ही तुमचे लोक जे आहेत एक झालेले, एक लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावर धावा बोलवा. हेच करप्शन करणारे आपलेच लोक आहे, पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत. त्यांना घरी बोलवा आणि त्याच्या कानफटात मारा की तुला पगार मिळतो तरी तू का पैसे घेतोयस. हा विचार करण्याची गरज आलेली आहे. जेव्हा समूहाचा एक मोठा दबाव व्यवस्थेवर होईल तेव्हाच हे दाबतील आणि पद्धतशीरपणे ते अशा पद्धतीने छुपतील की नाही नाही हेच बदमाश आहे, पुन्हा ते समोर येतील. म्हणून हा डाव ओळखला पाहिजे. हा डाव ओळखण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचं समग्र साहित्य वाचा मित्र हो. निदान संविधान वाचा. आता सगळ्या घरोघर आमच्या वर्धेमध्ये वर्षभर संविधानोत्सव सुरू आहे, दर महिन्याला संविधान, पण ऐकणारे तेच आहेत. इम्प्लिमेंटेशन काय आहे? काही सुद्धा नाही. म्हणून बाबासाहेबांनी हे धर्मग्रंथ, बाबासाहेबांनी दिलेला संविधान हा राष्ट्रग्रंथ आहे. हा जर धर्मग्रंथ असेल तर त्याला फक्त देवळात ठेवल्यासारखं आपल्या घराच्या देवारात ठेवू नका. त्याचं इम्प्लिमेंटेशन करायसाठी रस्त्यावर या, त्याचीच गरज आहे. आणि मला ही संधी दिली बोलायची त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे आणि राहुल खांडेकरांचं सुद्धा अभिनंदन. जय भीम, धन्यवाद.